नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, students helpline सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इंजिनिअरिंग प्रोसेसच्या महत्वाच्या कोणकोणत्या स्टेप्स आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि या स्टेप्समध्ये विद्यार्थ्यांना काय प्रोसेस करायची आहे याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ, की जेणेकरून ज्याही वेळेस आपली प्रवेश प्रक्रिया सुरुवात होईल, हे सुरुवात झाल्यानंतर आपल्याला कोणत्याच आणि कसल्याच प्रकारची अडचण येता कामा नये, यासाठी आपण या पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन शेअर करणार. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रोसेस बद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन जवळपास 1 तासाचा आपला लाईव्ह सेशन घेतला होता, तो ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे आपलं रजिस्ट्रेशन, की ज्याही वेळेस आपली प्रोसेस सुरुवात होईल, हे प्रोसेस सुरुवात झाल्यानंतर आपल्याला फर्स्ट स्टेपच आहे हे आपल्या रजिस्ट्रेशनचे. रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला सीईटी सेलकडनं आपल्याला 10 जुलै हे दिनांक दिली होती, पण सध्या पाहिलं असता हे एक्सटेंडेड झाले किंवा आपण म्हणू शकतो की पोस्टपोन झाले हे आपल्याला 14 जुलै पर्यंत. म्हणजे आपली जी नेक्स्ट टेंटेटिव्ह डेट आहे हे असणार आहे आपली 14 जुलै. हे मी टेंटेटिव्ह का म्हणत आहे, कारण या डेट अजूनही काही पोस्टपोन करतील याबद्दल मला शंकाच आहे. कारण कसं की जे डेट देतात त्या डेटमध्ये यांनी कुठलीच गोष्ट या ठिकाणी कंप्लीट करत नाहीयेत आणि हे याच वर्षीचं उदाहरण नाहीये, हे दरवर्षी सीईटी सेलचं असं उदाहरण आपल्यासमोर सेट केलेलंच आहे. आणि यामध्ये रजिस्ट्रेशन म्हणजे काय, विद्यार्थ्यांना आपला 10वी, 12वी, सीईटी, जेई हा डेटा सोबतच कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन म्हणजे की जी काय आपली कॅटेगरी आहे या कॅटेगरीचा डेटा फिलअप करायचा आहे आणि स्पेशल रिझर्वेशन म्हणजे जर आपण या ठिकाणी डिफेन्स, फिजिकली हँडिकॅप या कॅटेगरी किंवा ऑर्फन या कॅटेगरीमधून येत असाल तर आपल्याला याबद्दल माहिती द्यायची आहे. आणि आपण हे जी माहिती देत आहेत या माहितीला व्हॅलिड करण्यासाठी त्या माहितीचे जे काही आपले रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहेत. म्हणजे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आपल्याला हे आपल्या रजिस्ट्रेशन फॉर्मची शेवटची स्टेप असणार आहे. याबद्दल ज्याही दिवशी आपले रजिस्ट्रेशन फॉर्म सुरुवात होतील त्या दिवशी लाईव्ह रजिस्ट्रेशन फॉर्मचा डेमो सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे, की जेणेकरून तुम्हाला हा फॉर्म भरत असताना कुठली आणि कसल्याच प्रकारची अडचण येणार नाहीये. बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी आपले चॅनल नवीन आहे, मी सर्वांना विनंती करेन खरंच जर आपले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि जे काही नेक्स्ट प्रोसेस आहे तुमची स्टार्ट पासून एंड पर्यंत तर या चॅनलवरती आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. कारण ज्या मी व्हिडिओ ज्याही वेळेस पोस्ट करतोय त्यावेळेस मला एवढं जाणून आलं, आपल्या व्हिडिओची लेंथ जरी जास्त असेल तर विद्यार्थ्याचा इंटरेस्ट व्हिडिओमध्ये खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि विद्यार्थ्यांना जे काही लहान लहान गोष्टीचे डाऊट्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण क्लिअर केलं आहे आणि हेच आपण मागील 10 वर्षापासून करत आहोत आणि आपलं पुढे सुद्धा करणार आहोतच. ठीक आहे, डॉक्युमेंट्स अपलोडिंग नंतर तुम्हाला महत्वाची गोष्ट आहे, डॉक्युमेंट्स अपलोडिंग मध्ये आपल्याला जे काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा काढून ठेवायचे आहे.
सोबतच आपल्याला या ठिकाणी आपले जे काही तहसील कार्यालयात येणार आहेत ते सुद्धा आपल्या डॉक्युमेंट्स फॉर्म भरताना लागणारच आहेत. कुठल्याच डॉक्युमेंटची रिसिप्ट चालत नाहीये. महत्वाचा मुद्दा, बऱ्याच वेळेस असे विद्यार्थी आपल्याला भेटतात की जे सर रिसिप्ट चालती ना, तहसील कार्यालयातनं सांगितले, व्हॅलिडिटी ऑफिसमधनं सांगितले, तर या ठिकाणी रिसिप्ट चालत नाही. ठीक आहे. नेक्स्ट आहे आपल्याला रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सच्या नंतर आपल्याला registration फीस. registration फीस आता कुठलाही फॉर्म भरताना registration फीस लागतेच, पण ज्यावेळेस आपण आपला महासीईटीचा किंवा इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेचा फॉर्म भरू, ज्याही विद्यार्थ्यांनी सीईटी एक्झाम दिली आहे यांना कुठलीच फीसची रिक्वायरमेंट नाहीये. सीईटी दिली असेल आपल्याला फीस लागणार नाहीये. पण जर आपण सीईटी दिली नाहीये आणि ओनली जेई दिले तर या ठिकाणी आपल्याला 800 रुपये किंवा 1000 रुपये या दरम्यान आपल्याला फीस चार्ज होऊ शकतो. ठीक आहे. registration, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा डॉक्युमेंट अपलोडिंग आणि नंतर registration फीस पेड केल्यानंतर विद्यार्थ्याला फॉर्मच्या फर्स्ट स्टेपमध्ये जे क्वेश्चन विचारलं जातं की आपल्याला आपलं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला ऑनलाईन माध्यमातून करायचं आहे की ऑफलाईन माध्यमातून करायचं आहे, ऑनलाईन करायचं की ऑफलाईन, हे तुम्हाला फर्स्ट स्टेपमध्येच विचारलं जातं. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन व्हेरिफिकेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना जे काही ऑनलाईन व्हेरिफिकेशन सेंटर आहेत या ऑनलाईन व्हेरिफिकेशन सेंटरवर या विद्यार्थ्याचं document verification and FC confirmation होणार आहे. पण जे विद्यार्थी ऑफलाईन व्हेरिफिकेशनसाठी जाणार असतील अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण ज्या सेंटरवरती जायचं आहे ते सेंटर निवड करावं लागेल, ज्या डेटला जायचं आहे ते डेट निवड करावं लागेल आणि त्यानंतर ज्या टाइम स्लॉटमध्ये जायचं आहे तो टाइम स्लॉटची आपल्याला निवड करावं लागेल, मगच आपल्याला या सेंटरवरती आपलं व्हेरिफिकेशनसाठी जाता येणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन मध्ये फरक काय? काहीच फरक नाही, दोन्ही सेमच आहे. तर यामध्ये विद्यार्थ्याला आपल्या कन्व्हिनियन्स अनुसार जे योग्य ते आपण घेऊ शकतो. नेक्स्ट आहे या ठिकाणी स्क्रुटिनी एरर. आता आपण जोही फॉर्म भरला आहे फॉर्म मध्ये बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याकडनं स्पेलिंग मिस्टेक होऊ शकते, इयरची मिस्टेक होऊ शकते किंवा कॅटेगरी, डेट ऑफ बर्थ, असे एक नाही बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या मिस्टेक होऊ शकतात. तर या जर आपल्या काही मिस्टेक झाल्या असतील तर आपल्या त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन मध्ये असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेसेज येऊ शकतो, ऑफलाईन असाल तर आपल्याला डायरेक्टली समोर सांगितलं जातं की हा तुमचा पार्ट चुकीचा आहे, हा तुम्हाला करेक्शन करून यावं लागणार आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो, FC सेंटरवरती जाण्या अगोदर आपल्या फॉर्ममध्ये आपण कितीही वेळेस चेंजेस करू शकतो. FC verification सेंटरवरती जाण्या अगोदर आपण किती वेळेस फॉर्म चेक करू शकतो, त्याच्यात एडिटेशन करू शकतो. पण जर FC verification झालं आणि FC चं कन्फर्मेशन झालं तर आपला फॉर्म लॉक होतो.
तर आपला हा फॉर्म लॉक होणार आहे. मग हा फॉर्म आपला प्रोव्हिजनललाच अनलॉक होत असतो. तर त्यामुळे जेही माहिती आपण भरणार आहात ते व्यवस्थित पाहूनच भरा. FC सेंटरचं काम आहे की ज्या माहिती आपण भरल्या ते क्रॉस चेक करून आपल्याला पूर्ण डिटेल देणं. पण आम्ही दरवर्षी पाहतो विद्यार्थ्याच्या फॉर्ममध्ये काही ना काही चुका होतात आणि ते FC centre सुद्धा निग्लेक्ट करतं. निग्लेक्ट म्हणजे त्यांच्या निदर्शनातच येतच नाही त्या चुका. तर आपल्या बाबतीत असं होऊ देऊ नका. फॉर्म व्यवस्थित आणि केअरफुली भरा आणि तर आपल्याला या ठिकाणी काही अडचण येणार नाही. स्क्रुटिनी एरर म्हणजे जे आपण माहिती भरली याच्यामध्ये जर काही चुकीची माहिती असेल तर तरी तुम्हाला स्क्रुटिनी एरर जनरेट करून देतात. आणि या ठिकाणी FC व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसमध्ये जे विद्यार्थी खास करून ऑनलाईन माध्यमातून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण फॉर्म भरल्यानंतर आपल्या फॉर्ममध्ये ज्यावेळेस रेड बॉक्स असतो, your form is under process, म्हणजे आपण अजून या प्रोसेसमध्ये आला नाहीयेत. पण ज्यावेळेस आपला form your form is verified and confirmed असं ग्रीन बॉक्समध्ये येईल आपल्या, ज्यावेळेस आपला डिस्प्ले आपली डॅशबोर्ड ओपन होईल सीईटी सेलचा, त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने ज्यावेळेस नोटीस येईल किंवा नोटिफिकेशन, त्याच वेळेस आपलं एफसीचं कन्फर्मेशन झालं असं ग्राह्य धरणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत FC verification होत नाही तोपर्यंत आपण या प्रोसेसमध्ये आलात असं ग्राह्य धरलं जाणार नाही. ज्याही वेळेस आपलं FC verification confirm असं मेसेज असेल तरच आपलं या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेत विचार केला जाईल. जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत, जे विद्यार्थी ऑफलाईन मध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना काय स्टेप आहे, जर आपण ऑफलाईन व्हेरिफिकेशन करत असाल तर ज्या सेंटरवरती आपलं व्हेरिफिकेशन होणार आहे त्या सेंटरवाले FC व्हेरीफायचा स्टॅम्प देतात आपल्याला आणि ज्या सेंटरवरनं ज्या वेळेमध्ये झाले त्या ठिकाणी पूर्ण आपल्याला डिटेल येतात. त्यामध्ये your verification complete and successful असे या ठिकाणी मेसेज येत असतो. हा मेसेज पाहणं खूप गरजेचं आहे. या स्टेपला मी खूप इम्पॉर्टंट स्टेप असं म्हणेन आणि हे विद्यार्थ्यांनी पालकांनी काळजीपूर्वक स्टेप करायची आहे. बऱ्याच वेळेस आम्ही या स्टेपमध्ये बरेच विद्यार्थी अडकलेले दिसतो आणि शेवटी त्या विद्यार्थी नंतर सुरुवात होते सर्वात महत्वाच्या स्टेपला, ते म्हणजे काय आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय ते अगोदर आपण समजून घेऊया. जर पाहिलं असता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे या वर्षी जेवढ्या मुलांनी सीईटी एक्झाम दिली आहे या सीईटी एक्झाम दिलेल्या मुलांपैकी किती विद्यार्थ्यांनी या वर्षी प्रोसेसमध्ये registration केलं आहे. लक्षात घ्या, सीईटी दिली याचा अर्थ नाही की प्रत्येक विद्यार्थी इंजिनिअरिंगसाठी येतोच. यातल्या किती विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इंजिनिअरिंग प्रोसेस registration केलं आहे अशा विद्यार्थ्याची या ठिकाणी मेरिट लिस्ट लागत असते. या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला काय समजून येतं, या मेरिट लिस्टमध्ये या वर्षी नंबर ऑफ कॅन्डिडेट किती पार्टिसिपेट आहेत, त्या पार्टिसिपेट कॅन्डिडेट पैकी यामध्ये जेईई मेन्स मधून किती विद्यार्थी आहेत, सीईटी मधून किती विद्यार्थी आहेत, सोबतच आपण ज्याही पर्टिक्युलर कॅटेगरीमधनं फॉर्म भरला आहे तर या कॅटेगरीमध्ये माझा रँक किती आहे अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला या मेरिट लिस्टमध्ये पाहण्यास मिळत असते. आणि याच मेरिट लिस्टमध्ये आपल्याला लक्षात येतं की या वर्षीचा कट ऑफ हा वाढणार आहे की या वर्षीचा कट ऑफ कमी होणार आहे. कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थी पालक नेहमी विचारतात की मला माझ्या पर्सेंटाईल अकॉर्डिंग कोणते कॉलेजेस मिळू शकतात. लक्षात घ्या, पर्सेंटाईल अकॉर्डिंग आपण जाऊ शकतात, पण जर 100% ॲक्युरेसी हवी असेल तर आपल्याला ओनली वन रँक अनुसार या ठिकाणी विचार करावा लागतो. जे विद्यार्थी रँक अनुसार कॉलेज या ठिकाणी निवड करत असतील त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी 100% तो अनालिसिस एक्झॅक्ट या ठिकाणी मिळत असतो. पण जर आपण पर्सेंटाईल अनुसार पाहत असेल तर तो अनालिसिस कुठेतरी या ठिकाणी कमी पडतो किंवा चुकायचे चान्सेस आपले राहतात. याच प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आपल्याला लक्षात येतं की आपण कुठल्या पोझिशनमध्ये आहेत, या वर्षी जे काही आपला मेरिट आहे हा आपला कसा आहे. दुसरी गोष्ट, याच मेरिट लिस्टमध्ये आपल्याला जर आपण फॉर्म भरत असताना फॉर्म भरते वेळेस चुकून काही मिस्टेक झाले असतील, ते आपल्या नावामध्ये असतील, कॅटेगरीमध्ये असतील, मार्क्समध्ये असतील, तर या सर्व डिटेल्स आपल्याला या 2 दिवसाच्या ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये आपल्याला चेंजेस करता येत असतात. हे खूप महत्वाची स्टेप आहे. आणि यामध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल आहात या सुद्धा विद्यार्थ्याची लिस्ट आपण पाहू शकतो की जे इलिजिबल आहेत त्याच विद्यार्थ्याची या ठिकाणी लिस्ट डिस्प्ले होते, जे इलिजिबल नाही त्यांची लिस्ट या ठिकाणी डिस्प्ले होत नाहीये. तर हे तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे, या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या अकॉर्डिंगच आपल्याकडे जेही विद्यार्थी पेड काउन्सिलिंगसाठी जॉईन आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना या रँक अकॉर्डिंग आपल्याला ज्या युनिव्हर्सिटीमध्ये इंटरेस्ट आहे, ज्याही कॉलेजचा या ठिकाणी इंटरेस्ट आहे, या सर्व इंटरेस्ट अनुसार आम्ही जवळपास आपल्याला 30 कॉलेजची ब्रांच अनुसार या ठिकाणी लिस्ट काढून देतो की जेणेकरून आपली या ठिकाणी ऍडमिशन व्हायची प्रोबॅबिलिटी या ठिकाणी 100% असतं. जेही लिस्ट तुम्हाला काढून दिली जाते या लिस्टमध्ये आपली आतापर्यंतची ॲक्युरेसी 100% आहे, कारण जे आपलं रँक प्रिडिक्टर सॉफ्टवेअर आहे हे आपण डेव्हलप त्याच पद्धतीने केलं आहे आणि दरवर्षी ॲज पर प्रोव्हिजनल रँक याचं मॉडिफिकेशन सुद्धा आपण करतो की जेणेकरून आपल्याला लेटेस्ट डेटा अनुसार आपल्याला काय कॉलेजची सिच्युएशन आहे हे आपल्याला कळायला पाहिजे आणि त्यानुसारच आपल्याला मिळणाऱ्या कॉलेजची लिस्ट आम्ही प्रोव्हाइड करतो की जेणेकरून आपलं admission be secure be safe हे प्रोव्हिजनललाच होऊन जातं. ठीक आहे. नंतर यानंतर महत्वाची स्टेप आहे, ज्यावेळेस विद्यार्थी रँक पाहतात, रँक पाहिल्यानंतर विद्यार्थ्याचा थोडासा गोंधळ चालू होतो की माझा तर एवढा जास्त रँक आहे, मग मला या ठिकाणी CS ब्रांचला ऍडमिशन मिळेल का, IT ला मिळेल का किंवा AIDS ला मिळेल का? असं एक नाही बरेच विद्यार्थ्याला प्रश्न पडतात. यावेळेस बऱ्याच विद्यार्थी पालकांचे कॉल येतात किंवा येऊन भेटतात, म्हणतात की सर आम्हाला जर एवढा जर आमचा जास्त मेरिट नंबर असेल तर आम्हाला मिळणारं कॉलेज कसं असू शकतं, किंवा आम्हाला महाराष्ट्रातील टॉप 10 मध्ये किंवा टॉप 20 मध्ये जर ऍडमिशन मिळवायचं असेल तर काही अदर वे आहे का? म्हणजेच की पालकाचं म्हणणं असतं की मॅनेजमेंट मधून आम्हाला ऍडमिशन मिळवता येतं का? तर एकंदरीत मी तुम्हाला मॅनेजमेंट बद्दल समजावून सांगेल. मॅनेजमेंट प्रोसेसमध्ये ज्याही विद्यार्थ्याला जायचं आहे असे विद्यार्थी एकतर आपण स्वतःही जाऊन या ठिकाणी इन्क्वायरी करतात. इन्क्वायरी केल्यानंतर आपल्याला एकच आन्सर ऐकण्यात येतं की आमच्या कॉलेजच्या सीट संपलेल्या आहेत. बरेच विद्यार्थी पालक कॉलेजवरती जाऊन आल्यानंतर आपल्याला आन्सर मिळाला आहे. लक्षात घ्या, बरेच कॉलेजेसचा या ठिकाणी जरी सध्याच्या सीट संपल्या असतील तरी काही कॉलेजेसमध्ये किंवा त्या सुद्धा कॉलेजेसमध्ये थर्ड राऊंड नंतर या सीट उपलब्ध होत असतात. ज्याही विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घ्यायचं आहे, मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन सिक्युअर करायचं आहे, असे विद्यार्थी जे स्क्रीनवर कॉन्टॅक्ट दिले आहेत त्यावरती कॉन्टॅक्ट करून आमच्याशी जॉईन होऊ शकतात आणि आपल्या मॅनेजमेंट प्रोसेस व्यवस्थितरित्या किंवा 100% ट्रस्टेड आपलं ऍडमिशन करून घेऊ शकतात. तर मी 100% ट्रस्टेड का म्हणत आहे? लास्ट 5 to 6 year मध्ये पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटी आणि शिवाजी युनिव्हर्सिटी या तिन्ही युनिव्हर्सिटीमध्ये स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरचा जो मॅनेजमेंट करून द्यायचा जो रेशो आहे मॅनेजमेंट ऍडमिशनचा, तो हा सगळ्यात जास्त आहे. हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण बरेच विद्यार्थी असतात की या प्रोसेसमध्ये जात असताना घाबरतात, आपली कुठं फसवणूक तर होणार नाहीये का असा विचार करतात. त्यामुळे विद्यार्थी पालकाच्या माहितीस्तव लातूर आणि पुणे येथे आपले स्वतःचे ओन ऑफिस आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही येऊन या प्रोसेस बद्दल डिटेल माहिती घेऊ शकतात, याबद्दल तुम्ही पूर्ण चर्चा करून पेमेंट मेथड काय याबद्दल सुद्धा तुम्ही डिस्कशन करू शकता. जर या ठिकाणी ज्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट थ्रू ऍडमिशन घ्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला 1 लाखापासून जवळपास 18 लाखापर्यंत कॉलेजचे या वर्षीचे या ठिकाणी मॅनेजमेंटचं कॅपिटेशन आहे किंवा अमाऊंट आहे. तर या बजेटमध्ये विद्यार्थी ऍडमिशन घेऊ शकतात. ज्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोटा ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्याला आपल्याला सीट बुकिंग करून घ्यावं लागते. मग फर्स्ट आपलं या ठिकाणी स्टार्टिंगला असेल अथवा आफ्टर 3 राऊंड नंतर असेल, तर सीट बुकिंग ज्या विद्यार्थ्याची त्या त्या कॉलेजमध्ये असेल अशा विद्यार्थ्याला या ठिकाणी ऍडमिशन मिळायला ह्यूज चान्सेस या ठिकाणी जनरेट होतात. आणि ज्याही विद्यार्थ्याला आपल्याकडनं करायचंय आपलं ऍडमिशन 101% या ठिकाणी करून दिलं जाईल, ट्रस्टेड, आपला एकही रुपयाचा या ठिकाणी लॉस केला जाणार नाही किंवा होईल असे सुद्धा या ठिकाणी विचार करू नये विद्यार्थ्यांनी, कारण आपण लास्ट 5-6 इयर मध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या रेशोमध्ये विद्यार्थ्याचे मॅनेजमेंट ऍडमिशन सुद्धा सेट करून दिलेले आहे. ठीक आहे, तर मॅनेजमेंट कोटा नंतर महत्वाचा पार्ट आहे प्रोव्हिजनल नंतरचा फायनल मेरिट लिस्ट.
फायनल मेरिट लिस्ट काय आहे? तर प्रोव्हिजनल तर आली, प्रोव्हिजनल म्हणजे तात्पुरती यादी, फायनल म्हणजे परमनंट, म्हणजे जे काही तुमचे चेंजेस झाले आहेत, जे काही तुम्ही या ठिकाणी चुका दुरुस्त केल्या आहेत, या सर्व गोष्टीची या फायनल मेरिट लिस्टमध्ये अपडेट येतं. आणि एकदा फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर आपल्याला त्या लिस्टमध्ये किंवा त्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करता येत नाही, तो डेटा आपला ऍडमिशन प्रोसेस होईपर्यंत तसाच राहणार. बहुधा असं पाहण्यात आले, ज्यावेळेस आपली फायनल मेरिट लिस्ट येते, फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर या ठिकाणी 99% विद्यार्थ्याच्या रँकमध्ये काहीतरी डिफरन्स येतो. काही विद्यार्थ्याचे रँक कमी होतात, काही विद्यार्थ्याचे रँक वाढतात, बरोबर आहे. हे का वाढतात मी तुम्हाला त्या त्यावेळेस याबद्दल डिस्कशन करेल, ठीक आहे. नंतर या फायनल मेरिटच्या लिस्टच्या नंतर महत्वाचा टप्पा आहे सीट मॅट्रिक्स. लक्षात घ्या, जेही काउन्सिलर किंवा जेही विद्यार्थी सीट मॅट्रिक्स अकॉर्डिंग आपला जर फॉर्म डिझाईन करत असतील तर त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी कॉलेज मिळायचे चान्सेस ह्यूज राहतात. या ठिकाणी आपला रँक अँड आपली सीट मॅट्रिक्सची जी पोझिशन आहे या पोझिशन अनुसार जर आपण फॉर्म फिल करत असाल किंवा डिझाईन करत असाल तर आपल्याला 101% फर्स्ट राऊंड मध्ये अलॉटमेंट व्हायचे ह्यूज चान्सेस राहतात. हे खूप महत्वाचा पार्ट आहे. एक्झॅक्टली सीट मॅट्रिक्स म्हणजे काय? सीट मॅट्रिक्स म्हणजे आपण एक्झाम्पल साठी घेऊया VIT college. VIT कॉलेजमध्ये 2024 मध्ये कॉम्प्युटर ब्रांचसाठी किंवा VIT मध्ये जेवढेही ब्रांचेस आहेत या सर्व ब्रांचेससाठी एकंदरीत किती जागा आहेत आणि या सर्व जागेपैकी ब्रांच वाईज किती जागा आहेत आणि या ब्रांच वाईज जागेनुसार आपल्या विद्यार्थ्याला किंवा सर्व विद्यार्थ्याला ओपन कॅटेगरीसाठी किती सीट आहेत, EWS साठी किती सीट आहेत, NT1, NT2, NT3, VJDT, SC आणि ST या सर्व कॅटेगरीसाठी एकंदरीत किती जागा आहेत, त्यातल्या त्यात जनरलसाठी किती आहेत आणि पर्टिक्युलर वुमेनसाठी रिझर्व्ह सीट किती आहेत, या सर्व डेटा हा आपल्याला सीट मॅट्रिक्स मध्ये क्लिअर होतो. आणि एकदा सीट मॅट्रिक्स आलं की आपल्याला या वर्षी काही कॉलेजेसमध्ये कुठं नवीन ब्रांच आल्या आहेत का याबद्दल सुद्धा आपल्याला एक माहिती मिळून जाते. त्यामुळं रँक आणि सीट मॅट्रिक्स पोझिशन या दोन्हीचा अनालिसिस करून आपल्याला आपला फॉर्म भरणं खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, बरेच विद्यार्थी म्हणत असतील की सर तुम्ही या गोष्टी खूप उशिरा सांगत आहेत, आम्ही ऑलरेडी कुठेतरी काउन्सिलिंग जॉईन केली आहे, कारण गेल्या 3 ते 4 दिवसात अशा विद्यार्थी पालकांचे बरेच कॉल आले आहेत. तर ठीक आहे, आपण जिथं जॉईन केली आपल्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने आउटपुट मिळत आहे ते पहा, नसेल तर आपण अगेन एक काउन्सिलर सुद्धा जॉईन करू शकतात. मी म्हणत नाही मीच, बरोबर आहे, किंवा आमच्याकडे जॉईन करा, पण आपल्याला ज्या ठिकाणी पूर्णतः इन्फॉर्मेशन समजून मिळत आहे, ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की नाही कॉन्फिडेंटली आपलं ऍडमिशन चांगल्या कॉलेजमध्ये होऊ शकतं, अशा ठिकाणी जॉईन करायला हरकत नाहीये. नेक्स्ट सीट मॅट्रिक्स नंतर आपला कॅप राऊंड प्रवेश प्रक्रिया चालू होते, जे की या प्रोसेस मधला आतापर्यंतचा इम्पॉर्टंट म्हणण्यापेक्षा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आपल्या या ठिकाणी चालू होणार आहे आणि याच पार्टमध्ये आपल्याला या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची आहे.
बरेच विद्यार्थ्याचं कन्फ्युजन आहे की 14 जुलैपासून आम्हाला registration आणि चॉईस फिलिंग करायची आहे का? लक्षात घ्या, इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये पहिल्यांदा registration असतं आणि नंतर आपली चॉईस फिलिंग असते. चॉईस फिलिंग साधारणतः आपली या मंथच्या लास्ट वीकमध्ये चालू होईल, जर 14 जुलैला या ठिकाणी प्रोसेस चालू झाली तर. कदाचित 14 जुलैला प्रोसेस नाही चालू झाली तर हा प्रोसेस ऑगस्टमध्ये सुद्धा जाऊ शकतो आपला चॉईस फिलिंगचा. आता चॉईस फिलिंग म्हणजे काय? चॉईस फिलिंग म्हणजे विद्यार्थ्याला आपल्या मार्कानुसार ज्याही युनिव्हर्सिटीमध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्याही कॉलेजमध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्याही ब्रांचमध्ये इंटरेस्ट आहे या ऑप्शनचं या ठिकाणी चॉईस फिल करणं गरजेचं आहे किंवा हे नाव आपल्याला आपल्या वेबसाईटमध्ये देणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करत असताना विद्यार्थी पालकांना आपल्या रँक अनुसार, आपल्या पर्सेंटेज अनुसार ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय, जे कॉलेज घ्यायचे आहेत किंवा ज्या आपले ड्रीम कॉलेजेस आहेत या कॉलेजेसचे आपल्याला या ठिकाणी नाव द्यायचे. यातच विद्यार्थ्यांना महत्वाचं असतं या ठिकाणी आपला जो काही रँक आहे या रँकमध्ये आपण टॉप ऑर्डर, या ठिकाणी आपला मिडल ऑर्डर आणि या ठिकाणी आपला लोअर ऑर्डर, अशा तीन ऑर्डरमध्ये आपल्याला आपला फॉर्म भरायचा. टॉप ऑर्डर कशाला? इन केस कट ऑफ कमी झाला तर आपल्याला वरच्या टॉप कॉलेजेसमध्ये आपल्या ऍडमिशनचा विचार व्हायला पाहिजे. जर कट ऑफ तसाच राहिला तर जे आपण प्रिडिक्ट केले होते किंवा जे आपल्याला हवे होते कॉलेज या कॉलेजेसमध्ये आपल्याला नंबर लागायला पाहिजे, म्हणून मिडल ऑर्डर. आणि लोअर ऑर्डर कशासाठी? लक्षात घ्या, लोअर ऑर्डर आपल्याला जर कदाचित कट ऑफ हाय जात असेल तर आपल्याला बॅकअपला काही ऑप्शन्स असावे की जेणेकरून आपल्याला not allotted येता कामा नये. कारण not allotted आल्यानंतर विद्यार्थी पालकाचा खूप जास्त मोठा गोंधळ या ठिकाणी उठतो. तर त्यामुळं आपल्याला या तीन प्रायोरिटी ऑर्डर अनुसार आपल्याला हा आपला चॉईस फिलिंग करायची आहे आणि खूप महत्वाची आहे. या प्रोसेसमधली सर्वात व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रोसेस मी त्यासाठीच तुम्हाला सांगितली. तर हे यामध्ये आपल्याला कॉलेज आणि प्रत्येक कॉलेजमध्ये CS branches या ठिकाणी घ्यायची असेल तर तो वेगळा फॉर्म असू शकतो. CS IT ENTC घ्यायची असेल तर त्याचे डिझायनिंग वेगळे असू शकते. काही विद्यार्थ्याला या ठिकाणी टॉप कॉलेज प्रायोरिटी, काही विद्यार्थ्याला टॉप ब्रांच प्रायोरिटी, तर त्याचा सुद्धा सिक्वेन्स वेगळा असू शकतो. तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टी केअरफुली, कारण ऍडमिशन आपलं स्वतःच आहे ना की त्या काउन्सिलरचं आहे, तर या गोष्टी सुद्धा आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे. याच्यासाठीच मी student helpline center book again and again repeat करतो. आपण जर फॉलो केला तर या सर्व आयडिया आपल्याला येऊन जातील. नेक्स्ट, ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये ऍडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्याची या ठिकाणी यादी येईल. यादी आपल्याला कसं पाहावं लागेल की आपला जो ऍप्लिकेशन नंबर असेल आणि डेट ऑफ बर्थ आहे हे टाकून वेबसाईटवरती आपल्याला जे कॉलेज अलॉटेड झाले हे कॉलेजबद्दल आपल्याला माहिती घेता येणार आहे. ठीक आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला मिळालेले जे कॉलेज आहे ते घ्यायचं आहे तर ते विद्यार्थी फ्रीज करू शकतात किंवा आपल्याला या ठिकाणी पुढील प्रोसेससाठी जायचं असेल तर ते विद्यार्थी बेटरमेंट करू शकतात.
आणि याच पद्धतीने आपला राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 होणार आहेत. प्रत्येक राऊंडला फ्रेश फॉर्म फिल करता येणार आहे आणि सोबतच या ठिकाणी हे तिन्ही राऊंड या सिमिलर वेनी झाल्यानंतर या ठिकाणी जर कॉलेजकडं जागा शिल्लक राहत असतील तर त्या कंडिशनमध्ये आपला होतो स्पॉट राऊंड. तर या स्पॉट राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला काही कॉलेजेसमध्ये, चांगल्या कॉलेजेसमध्ये सुद्धा लोअर मार्क्स असताना ऍडमिशन मिळवता येत असतं. त्याच्या टर्म्स कंडिशन काय ते मी पुढील काही व्हिडिओमध्ये आपल्याशी डिस्कस करेन. पण स्पॉट राऊंडमध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्याला चांगले कॉलेज मिळतात असं एक रेशो आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपली पूर्ण इंजिनिअरिंग प्रोसेस असणार आहे आणि या पूर्ण इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये आपल्याला या पद्धतीने पूर्ण स्टेप्स आहेत या व्यवस्थित आपल्याला फॉलो करायचे आहेत की जेणेकरून आपलं ऍडमिशन या ठिकाणी चांगल्या लो मार्क्स असताना सुद्धा चांगल्या कॉलेजला व्हायलाच पाहिजे. ठीक आहे, तर इथपर्यंत मी आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन क्लिअर केली आहे. यदा कदाचित कुठला पॉईंट राहिला असेल तर आपण कमेंट्समध्ये विचारा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो पण पॉईंट कव्हर करून आपल्याला.